महिलांनी चूल आणि मूल एवढंच सीमित न राहता आपल्यामधील सुप्त गुणांना चालना मिळावी आणि त्याच्या सादरीकरणासाठी व्यासपीठ मिळावं या दृष्टिकोनातनं मंगरुळपीर तालुक्यातील संस्कार गुरुदेव महिला मंडळ सेलू बाजारच्या सौजन्यानं स्मार्ट सुनबाई हा दोन दिवसीय कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमामध्ये परिसरातील महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन आपल्या सुप्त गुणांचं सादरीकरण केलं.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे. तानना तानना ना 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 हे तानना तानना ना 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 ना.
प्रोत्साहन आणि योग्य व्यासपीठ मिळाले की अंगातील सुप्त गुणांना वाव मिळून कला जगासमोर येतात. यातून मोठमोठे व्यक्तिमत्व घडत असतात. महिलांना देखील आपल्या अंगातील सुप्त गुणांना चालना मिळावी या हेतूने शेलू बाजार येथील संस्कार गुरुदेव महिला मंडळाच्या सौजन्यातून सामाजिक कार्यकर्त्या दुर्गा दुगाणे यांच्या प्रमुख नेतृत्वात स्मार्ट सुनबाई हा दोन दिवसीय कार्यक्रम राबविण्यात आला.
नमस्कार, माझं नाव प्रियंका इंगळे. शेलूबाजार येथे नुकताच पार पडण्यात आलेला आगळा वेगळा उपक्रम म्हणजे संस्कार सु संस्कार जय गुरुदेव महिला मंडळाच्या वतीने आयोजित स्मार्ट सुनबाई हा कार्यक्रम. या कार्यक्रमाच्या उद्देशातून आम्हाला लेडीजला ल चूल आणि मूल या व्यतिरिक्तही आमचं वेगळं असं जीवन आहे हे कळालेले आहे आणि आमच्यातील कलागुणांना वाव मिळालेला आहे. खरं सांगायचं तर शेलूबाजार येथील सर्वच सुना ह्या स्मार्ट सुना आहे, पण खऱ्या अर्थाने शेलूबाजारमधील स्मार्ट मुलगी म्हणून आज दुर्गाताई ह्या ठरलेल्या आहेत. दुर्गाताई दुगाने यांनी आम आम्हा शेलूबाजारमधील महिलांच्या मधील सुप्त असे लपलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी भरपूर परिश्रम केले आणि धडपडही केली. मी मंडळाच्या वतीने आणि शेलूबाजारच्या महिलांच्या वतीने दुर्गाताई दुगाने यांना विनंती करते की त्यांनी नेहमीच आमच्यासाठी असे कार्यक्रम घेत राहावे.
माझे नाव Meera Dnyaneshwar Deole, as a teacher.
स्मार्ट सुनबाई हा उपक्रम दुर्गाताईने शेलूबाजार या परिसरात राबवलेला आहे. यामुळे सर्व महिलांना आपल्या क्षेत्रामध्ये प्रगती करता आलेली आहे. त्याच्यामध्ये महिलांना जी प्रगती आहे ती म्हणजे स्वतःच्या गुणांची प्रगती. त्यांनी आपले गुण, सुप्त गुण या प्लॅटफॉर्मवर दाखवलेले आहे. त्यांनी दाखवलेलं आहे की आपल्यामधली गुणा गुणामुळे आपण किती पुढे जाऊ शकतो आणि आपल्या आपलं नाव हे गाजवू शकतो. त्यामध्ये माकोडे टीचर यांनी पहिला न क्रमांक पैठणीमध्ये क क्र कमवलेला आहे. त्यामध्ये त्यांचा दुर्गाताईचा पण खूप मोलाचा मा वाटा होता. त्यांनी हे परिश्रम फक्त महिलांसाठी केलेले आहे, संघर्ष केलेला आहे तो महिलांसाठी केलेला आहे. दुर्गाताईंनी महिलांसाठी वाटचाल वाटचालीचं पहिलं पाऊल उचललेलं आहे. या वाटचालीमध्ये गजानन महाराजांच्या कृपेने ते खूप पुढे जावो हीच ईश्वरचरणी.
नमस्कार, माझे नाव वैशाली अनिल माकोडे. मी शेलू बाजार या परिसरामध्ये राहत आहे. गेल्या दहा वर्षापासून मी शेलू बाजार या ग्रामीण भागामध्ये विकास व्हावा, महिलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा अशी माझी मनपूर्वक इच्छा होती. तेवढ्यातच माझी भेट झाली एका स्त्रीची, त्यांचं नाव आहे दुर्गा दुगाने ताई. त्या ताईंनी सुरुवातीपासून वेगवेगळे उपक्रम आमच्या शेलूमध्ये राबवले, परंतु सुरुवातीला आम्हाला यामध्ये खूप संघर्ष करावा लागला. आम्हाला महिलांचा सपोर्ट मिळाला नाही. त्याला कारण काय होते माहिती आहे की घरच्या ओढाताडी, घरी ओढाताडी व्हायच्या, घरी स्वयंपाक करणं, कामं करणं, परंतु खूप संघर्ष केला आणि दुर्गाताईंनी पहिल्यांदा या आमच्या शेलू नगरीमध्ये स्मार्ट सुनबाई हा उपक्रम राबवला. त्यामध्ये मला प्रथम बक्षीस मिळाले. परंतु या सर्व गोष्टींमध्ये जर कोणाची साथ असेल तर दुर्गा त्यांची. त्यांनी स्वतः उन्हातानामध्ये Washim ला जाऊन प्रत्येक गेस्टला बोलवणं, त्यांना जेवणाखाण्याची सोय करणं, या ठिकाणी मंडपाची व्यवस्था करणं, या सगळ्या गोष्टी पैशाचा विचार न करता स्वतःचा जवळचा पैसा लावून त्यांनी या सर्व उपक्रम राबवला. त्याबद्दल मी खूप खूप अशा या वाघिणीचे आभार मानू इच्छिते. आणि परत माझी एक इच्छा आहे की दुर्गाताईंनी आमच्या ग्रामीण भागातील शेलू बाजार या ग्रामीण भागातील महिलांसाठी प्रत्येक तीन महिन्यानंतर असा कुठला तरी प्रोग्राम शेलूमध्ये घ्यावा.
मी सौ मनीषाताई देवेंद्र लांभाडे, शेलू बाजारमधील एक शेतकरी घराण्यातील आहे आणि आपल्या बालाताईंनी हा कार्यक्रम ठेवला स्मार्ट सुनबाई म्हणून. तर हा या कार्यक्रमामध्ये ज्या महिला सहभागी झाल्या त्यां त्यांचं मनापासून खूप खूप म्हणजे धन्यवाद. आणि म आपल्या शेलू बाजारामध्ये फक्त तीस पस्तीस महिला आहेत का, प्रत्येक पुरुषांनी आपल्या पत्नीला, आपल्या सासूबाईंनी आपल्या सुनेला सपोर्ट केला पाहिजे की ना हा कार्यक्रम जो ठेवला आहे ताईने त्याच्यात तुम्ही सहभाग घ्या. आणि सहभाग घेऊन जसं बा की बालाताईला असं वाटलं पाहिजे की न प्रत्येक महिला महिला या कार्यक्रमात भाग घेऊन अशी पूर्णपणे म्हणजे आपल्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी हा प्रोग्राम ताईंनी ठेवला होता. आणि प्रत्येक महिलेनं असं जिंकण्यासाठी म्हणून नाही भाग घ्यायचा, तर आपली ओळख निर्माण व्हावी आणि म्हणजे कसं आपण एकमेक कधी आपण कोणासोबत बोलत नाही, हे ते काम काय काम नेहमीच असतात का, घरचे कामं सोडून आपण कुठे गेलो, कोणाला भेटलो तर तेवढीच आपली ओळख राहते आणि आपलं नाव म्हणजे माय आप आपल्यात काहीतरी कलागुण आहे ही आपल्या पूर्ण महिलांना असं माहिती होते. हे प्रत्येक महिलेंचा असं गुण हे असे समोर आले पाहिजे की न बुवा आपण असं जसं हा कार्यक्रम ताईने ठेवला तर या कार्यक्रमात सहभागी झालं पाहिजे आणि पूर्ण आपली म्हणजे ओळख अशी ठेवली पाहिजे. असं जिंकण्यासाठी नाही तर प्रत्येक असं मनापासून प्रत्येक महिलेनं असा भाग केला घेतला पाहिजे आणि मेन म्हणजे घरच्यांनी त्यांना सपोर्ट केला पाहिजे.
हे कार्यक्रम घ्यायचा तेव्हा बालाताईनं म्हटलं की आपण काकू कार्यक्रम घेणार आहो म्हणून. मी म्हटलं घ्या ना, चालेल. घेतला आम्ही कार्यक्रम. त्याच्यात बऱ्याच महिला आल्या, बऱ्याच महिलाला भाग भे भाग मिळाला आणि बालाताईनं प भरपूर प्रस परिश्रम केले त्याच्यात. आम्ही त्याच्यात सक्सेस झालो. सर्वांना नंबर दिला, सर्वांना सर्वांचं स्वागत केलं, पाहुणे मंडळी वगैरे बोलवली आम्ही. सर्वांना ब सर्वांना चांगलं वाटलं आणि सर्वांना आम्ही पारितोषिक बी दिलं. त्याच्यात जास्त परिश्रम म्हणजे बालाताईची आहे.
आणि ह्या ज्या आहेत यां यांची जर सा सांगायचं झालं तर simple living and high thinking, जशा जशी की साधी राहणी आणि उच्च विचारसरणी. जसं की ते ज्या ज्या बाया समजा साध्या असतील तर त्यांच्यासोबत त्या म्हणजे साध्या बायासोबत साध्याच राहतात आणि चांगल्या जर बाया असल्या स्टँडर्ड्स तर त्यांच्यासोबत त्या स्टँडर्ड पण राहतात. ते कोणाला कमी समजत नाहीत आणि ज्या कोणाला असं जास्त हे पण करत नाहीत की तुम्ही चांगले आहात, तुमच्यासोबतच मी राहते म्हणून असं की. आणि दुसरं दुसरी गोष्ट म्हणजे मला सांगायचं म्हणजे की की आज मी दहा वर्ष म्हणजे दहा वर्ष झाली मी या गावात राहत आहे आणि ह्या ज्या आहेत दुर्गाताई दुगाने ह्या इथल्याच इथल्याच आहेत आणि त्यांचं माहेरच हे आहे आणि सासर जे दुसरं आहे पण ते सासर सोडून माहेरात आल्या काहून तर त्यांना आपलं माहेर समोर न्यायचं आणि आपल्या ज्या माहेरातल्या सुना आहेत त्यां त्यांना त्यांना सुना म्हणून म्हणजे ठेवायचं नाही या गावातनी की सुना आहेत म्हणून. त्या जशा मुली मुली त्या ती मुलगी आहे पण आम्हाला पण त्यांना मुलीसारखं.
संस्कार गुरुदेव महिला मंडळातर्फे मी सर्व स्मार्ट सुनांचे स्वागत करते व त्यांना पुढील वाटचालीसाठी जो मी हा कार्यक्रम दोन दिवसाचा राबवला आहे त्यामध्ये बरेच मला दिसून आलेले आहे की महिलांमध्ये खूप काही गुण आहे, पण त्यांना व्यासपीठ तयार नसल्यामुळे त्या त्यांच्यामध्ये ग्रोथ करू शकत नाही. माझी एवढीच संकल्पना आहे की मी माझे शंभर टक्के त्यांना द्याय दिले आणि त्यांनी पण कोणतीच कसर न ठेवता त्या पण समोर आल्या. पण त्यांनी एवढे नट्टे एवढ्या चांगल्या जे रोल्स त्यांनी इथे केलेला आहे, मला असं वाटते की तो रोल खाली न जाता मी त्यांना वरच्या स्टेपपर्यंत नेण्याची परिपूर्ण जबाबदारी घ्यायला पाहिजे व येणाऱ्या भावी काळात त्यांनी चूल व मूल न करता प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचा अभ्यास करायला पाहिजे व दोन पैसे त्यांना कसे प्राप्त होईल. पुढील माझी संकल्पना अशी आहे की प्रत्येक महिलांनी पैसे पण कमावण्यामध्ये अग्रेसर राहायला पाहिजे व जो ते पैसे कमवतील तर दोन पैसे स्वतःवर खर्च करू शकतील, त्यांना कोणापुढे हात फैलावायची गरज पडणार नाही. व मी माझ्या सर्व संस्कार गुरुदेव महिला मंडळतर्फे ऑल शेलू बाजारच्या स्मार्ट सुनांचा मनपूर्वक आभार करते.
प्रतिनिधी Phulchand Bhagat, N T V news Marathi, Mangrulpir, Washim.